36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव मही येथील सर्वात मोठा प्रकल्प असलेल्या खडकपूर्णा प्रकल्प ओव्हरफ्लो झाला आहे. या प्रकल्पाचे सर्वच 19 गेट उघडण्यात आले. ही सर्व गेट 50 सेमीने उघडण्यात आले. त्यामुळे खडकपूर्णा नदीच्या काठावर असलेल्या 33 गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. जिल्ह्यामध्ये सिंचनासह पाणीपुरवठा योजनेसाठी महत्त्वाच्या असलेल्या संत चोखानगर प्रकल्पाच्या क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस झाला आहे. त्यामुळे प्रकल्पाच्या जलसाठ्यात वाढ झाली आहे. सध्या प्रकल्प 100% भरला आहे. या प्रकल्पाच्या प्रकल्पीय संचयित साठा 93.40 दमघमी आहे आणि पूर्ण संचय पातळी 520.50 मीटर आहे. प्रकल्पामध्ये सद्यस्थितीमध्ये 529 मीटर जलाशय पातळी आहे. प्रकल्पाचे पाणी प्रकल्प शेजारील गावामध्ये शिरू शकते. त्यामुळे सर्व म्हणजे 19 दरवाजे 50 सेंटीमीटरने उघडण्यात आले असून नदीपात्रात पाणी सोडलेलं आहे. त्यामुळे खडकपूर्णा नदीला पूर आहे. सध्या नदीपात्रात 1323 घन सेमी 46,854 घनफूट सेमी पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. प्रकल्पाच्या क्षेत्रात आणखीन पाऊस झाल्यास प्रकल्पातून विसर्ग वाढवण्यात येणार आहे. जिल्ह्यातील नदीकाठावरील गावांपैकी देऊळगाव राजा तालुक्यातील निमगाव गुरु, सांगवी टेकाळे, दिग्रस बुद्रुक, दिग्रस खुर्द, टाकरखेड वायाळ, टाकरखेड भागिले, सिंदखेड राजा तालुक्यातील निमगाव वायाळ, साठेगाव, हिवरखेड, राहेरी खुर्द, तडेगाव, राहेरी बुद्रुक, ताडशिवणी, देवखेड, पिंपळगाव कुंडा, लिंगा आणि लोणार तालुक्यातील खापरखेडा, रायगाव आणि सावरगाव तेली या गावाला सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.